तालुक्यातून बोलतो, कुर्बान मुल्ला. मी फिटनेस ट्रेनर आहे.
अच्छा.
आणि मला तुमचं काम एवढं छान आवडलं, मी युट्यूबवर रोज तुमचे व्हिडिओ बघतो.
धन्यवाद धन्यवाद सर.
इतके तुम्ही लोकांचे म्हणजे ते समज काढून त्यांच्या एवढ्या तक्रारीचे निवारण तिथून करताय, खरं कौतुकास्पद आहे.
हा, बरोबर.
कारण आज कसं आहे, गाव पातळीवर येऊन कोणी सुद्धा हे काम करत आहे, तुम्ही खूप मोठं काम करताय.
बरोबर आहे. जे ते त्यांच्याच ह्याच्यामध्ये सगळं.
हा, माझ्या सत्तावीस मी जवळजवळ ह्या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये मला आता सत्तावीस वर्ष झाले.
हम्म. हा हा.
आणि माझ्या सत्तावीस वर्षाच्या एक्सपिरियन्स की फर्स्ट टाइम मी एवढा म्हणजे युनिक चॅनल बघतोय की ज्याच्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी काय नाही, पण आपल्यासारख्या जनतेच्या फायद्यासाठी मी जी यंत्रणा राबवल्या,
हा हा.
खरंच म्हणजे रिअल टायगर ग्रुप आहे तुमचा. मी ऍक्च्युली सिलेक्ट करतो तुम्हाला.
बरोबर सर. आता जे पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट वगैरे घेत नाहीत ना, त्या पेंडिंग कंप्लेंट आम्ही घेतो आणि ज्यांचे पैसे वगैरे अडकलेले ते टोटल म्हणजे ज्यांचे कोण निघू शकत नाहीत त्यांच्याकडून पण आम्ही प्रयत्न करून गोरगरिबाला न्याय द्यायचं काम करतो आम्ही.
आणि तुमचे रोज जसं माझ्या जिमचं बॅच संपली का मी तुमचे व्हिडिओ आवर्जून बघतो, कारण बाकीचे व्हिडिओ मी बघतोय नेते मंडळींचे वगैरे, त्या लोकांना फक्त आपल्या स्वार्थासाठी इंटरेस्ट आहे.
हम्म. बरोबर आहे.
आणि तुमची जी कामाची पद्धत आहे, समोरच्याला करण्याची जी तुमची ताकद आहे ना, खरंच एक युनिक आहे. आणि मी तर म्हणतो ही परमेश्वराकडून तुम्हाला मिळालेली देणगी आहे.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
मी माझ्या मी माझ्या चव्वेचाळीस वर्षाच्या करिअरमध्ये मी फक्त या कन्सेप्टचा विचार करू शकलो, पण काय करू शकलो नाही.
हा हा.
मात्र तुम्ही एवढं सगळं पुढं होऊन करता, खरंच मी तर म्हणतो ना, तुमच्यासारख्या लोकांनी जर अजून पुढाकार घेतला ना, तर मला तर असं वाटतं की गावागावात घराघरात सगळे प्रॉब्लेम्स क्लिअर होऊन जाईल.
बरोबर आहे.
नक्की सर, तुमचं समजावून सांगण्याची पद्धत, तुमची व्हॉइस क्वालिटी किंवा तुमचं प्रेझेंटेशन खरंच अनबिलिव्हेबल, जबरदस्त.
धन्यवाद धन्यवाद सर.
साहेब, आपलं गाव कुठलं?
तर मी बीड मधून बोलतोय.
बीडमधून. हा, खरंच म्हणजे बीडमधून ना, मी तर म्हणून की तुमच्या ग्रुपला मागच्या क्रांतिकारी ग्रुप मध्ये मी अक्षरशः त्या का- काळात.
हम्म. धन्यवाद धन्यवाद. नाही सर.
ह्या ग्रुपमुळे मला असं वाटतं की इन फ्युचर भारताचं सुद्धा भविष्य तुम्ही बदलू शकाल, मला असं विश्वास वाटायला लागला.
बरोबर आहे सर.
आज पंढरपूर तालुक्यातल्या एका लेडीचा मी व्हिडिओ बघितला, इतकं मस्त, म्हणजे तुम्ही रिलेशन पण तोडू नका, रिलेशन मेंटेन पण करा आणि एकमेकाला समजून पण घ्या.
हा.
आज ही सांगायची पद्धती कुणाकडे नाही आणि तुमच्याकडे आहे खरंच. मी माझ्या बॅचेस मध्ये सकाळी कधी कधी वेळ मिळाला मी मुलांना ते व्हिडिओ ऐकवतो, बघा त्याला म्हणतात युवा भारत. त्या पद्धतीने जर तुम्ही केला तर परमेश्वर तुम्हाला कधीच कुठे काही कमी पडू देणार नाही.
धन्यवाद. बरोबर आहे सर.
तर तुमचं मनापासून धन्यवाद.
मनापासून तुम्हाला सल्यूट.
धन्यवाद.
अशीच कामं करत चला, अशा लोकांच्या अडचणी दूर करत चला, अशा लोकांचे आशीर्वाद ब्लेसिंग तुम्हाला मिळतील आणि तुमच्या यशाचा झेंडा नेहमी फडफडत राहतो.
धन्यवाद, धन्यवाद. आपण कुठून बोलताय सर?
मी सर सांगोल्यातून बोलतोय.
अच्छा.
हा, माझं नाव कुर्बान अली मिल्ला. माझ्याकडं जवळजवळ आता बावीस तेवीस डॉक्टर माझ्या ट्रेनिंगसाठी असतील.
हां हां.
पोलीस भरतीची मुलं, P S I, S P, D Y S P या लोकांना मी पर्सनल ट्रेनिंग देतो जिम.
हां.
तर ह्याच्यावर माझा उदरनिर्वाह चालू आहे. मी पण काय असा लय मोठा माणूस नाही, सर्वसामान्यतच आहे. आणि एक आवड आहे मला, एक पॅशन आहे मला पण एक जीत, पण मला कुणी म्हणजे माझ्या वयामध्ये सपोर्ट कुणीच केला नाही, त्यामुळे मी मागं राहिलो.
अच्छा.
मात्र आता मला असं वाटतंय की आताच्या जनरेशनने फिटनेसकडे लक्ष द्यावं आणि भारतासाठी गोल्ड आणावं.
बरोबर. बरोबर आहे सर.
तर त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आणि फिटनेसच्या लोकांना मी अक्षरशः फ्रीमध्ये सल्ले देतो.
हां हां. नाही, आता आपल्याकडून कोणाचं भलं होत असेल तर मग ते करायला का आपल्याला काहीच अडचण नाही ना.
नाही, शंभर टक्के सर. असं मी तर म्हणेन ना सर की तुमच्या माध्यमातून जर तालुक्यातली कुठली माणसं जर माझ्या बरोबर जोडत असतील, ह्याच्याकडे पण सर तुम्ही लक्ष द्या.
बरोबर. हां हां.
युवा लोकांना ना व्यसनापासून दूर राहून स्वतःला कसं आपण फिट ठेवायचं,
बरोबर आहे.
कारण काळाची गरज आहे. वेळ आहे सर तुमच्याकडे?
हो, आहे ना सर.
कारण काळाची गरज आहे आज. कारण मी माझ्या चव्वेचाळीस वर्ष आयुष्यात बघितलेलं आहे, लोकांकडे पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, मोबाईल आहे, लाईफस्टाईल चांगली आहे, मात्र त्या लाईफस्टाईलला एन्जॉय करायला त्यांच्यावर चांगली हेल्थ नाही.
हां हां. बरोबर आहे.
आणि मार्केटमध्ये आज माझ्यासारखे <clears throat> बरेचसे ट्रेनर आहेत, काही फसवेगिरी सुद्धा आहेत.
बरोबर आहे.
मुलांना स्टेरॉइड देऊन करून त्यांच्या आयुष्याची पाक माती करून टाकते. पण माझा एकच फंड आहे, नॅचरल राहा, काय असेल ते.
बरोबर आहे सर.
तर मनापासून परत एकदा तुमचं धन्यवाद. असंच काम करत चला आणि अशीच प्रगती करत राहावी अशी मी नेहमी तुमच्यासाठी सदिच्छा करतो सर. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.